दोन हजार चौदामध्ये भाजपने आणि फडणवीसनी ज्या पद्धतीनं भीमगर्जना केली आणि मराठा, धनगर, गोवारी या सगळ्या समाजाला आम्ही आरक्षण व्यवस्थेमध्ये आणू आणि गेल्या दहा वर्ष बहुमताच्या सत्तेमध्ये केंद्रात आणि राज्यात राहूनही या समाजाला आरक्षण व्यवस्थेमध्ये भाजपने आणलं नाही आणि त्यांची फसगत केली. स्वाभाविक आहे की समाजामध्ये उद्रेक निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रातलं सरकार जे आज महायुतीचं सरकार आहे, या सरकारने समाजा समाज समाजामध्ये भांडणं लावण्यासाठी जो काही प्रकार घडवलेला आहे त्याच्यातला एक वाद पुढे येतो आहे की O B C versus Maratha, Maratha versus O B C, Dhangar विरोधात आदिवासी, गोवारी विरोधात आदिवासी, असं एक वातावरण या महाराष्ट्रामध्ये उभं केलं आणि त्या माध्यमातून याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस प्रत्येक समाजातला पिडला जातो आहे, त्याला त्याच्या त्रासाच्या पुढे जावं लागते आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाने आणि विशेष करून राहुल गांधीजींनी आमच्या जो जाहीरनामा लोकसभेचा होता त्याच्यामध्ये भूमिका जनगणनेची मांडली आणि पन्नास टक्केची जी काही मर्यादा जी माननीय सुप्रीम कोर्टाने लावलेली आहे ती मर्यादा लोकसभेच्या माध्यमातून हटवून या मागासवर्गीय समाजाला न्याय दिला गेला पाहिजे ही भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. काँग्रेस याच्यातून याच्यामध्ये स्पष्ट आहे. भाजप हे आरक्षण विरोधी आहे. परवाच त्यांचं केरळमध्ये आर एस एसची मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये जे काही त्यांच्या प्रेस नोटमध्ये किंवा त्यांचा प्रवक्ता जो होता त्यांनी जे सांगितलं की जनगणना ही पॉलिटिकल नसावी. आता जनगणना ही पॉलिटिकल नसतेच.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.